अहो सगळं खरं, पण हे रान का मोकळं आहे?
हा. कुसळ उगवाय ठेवलंय.
हा
हा म्हणजे आता पावसाळा दिवस येतील ना आता, बादा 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 पाऊस पडत, ह्याचा असं जे कुसाळ उगवण, असं जे कुसाळ उगवण, ते कुसाळ हिथं तिथं विकत नाही आपण, डायरेक्ट विदेशात.
हा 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 काय बोलता?
हम्म, माझं बिझनेस काय तिथं असतं त्याचा.
हा
विदेशात मागणं आहे माझ्या कुसळाला.
बरं ते कुठं आलं म्हणे?
काय
विदेश तुमचा विदेशात कुठं आलं?
विदेश आपलं पलीकडे नाही, शिक्रापूरच्या पलीकडे.
शिक्रापूर.
हा विदेश मारणार मी अक्षरशः हाय गैज करत नाही, सगळं तिकडे विकून टाकतो मी.
अच्छा.
तुम्हाला सांगतो कुठल्यात ह्याच्यात होय, ह्याच्यात लावायचं चाललंय माझी पेंडीची पोती.
हा आता इथं काय लावणार आहे तुम्ही? इथं? हा पेंडीची पोती?
हो, पेंड नसते का आपली पेंड, गुरांना खायला असते ती पेंड, त्या पेंडीचं मटेरियल लावायचं चाललंय.
हा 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 होय होय
म्हणजे ह्यातनं पेंडीची पोतीची पोती अशी नुसती वाहणार नुसती सारखी.
असं आहे होय.
मारणाचा आपल्याला नादा बिझनेसचा.
पण तुम्हाला एक सांगू काय,
दोन सांगा, एक सांगूच नका तुम्ही.
मला.